तुमची लायकी आहे काय?
पट्टी पट्ट्याला गाडी गाडी कोण गाडी फिरली आहे ती.
होय, होय.
हा, हप्ता भरण्याचं 2200-2200 रुपये.
काय उपकार केला का आमच्यावर?
हा. लागली सांगाय.
उपकार केला का?
3 वर्ष हप्ता फेडला तर पट्ट्यानं.
काय उपकार केला का?
हा, उपकार केले म्हणजे तू आमचा उपकार करायला लागली का?
मग तेच ना, उपकार केला काय तुम्ही?
हा. कर्ज फिरली म्हणून आता तुझ्यात खुमखुमी आली का? आबाकुरी एक म्हैस तर नेणार आहे बघा आणि आबाला आज हॉटेलला जेवायला न्यायचंय बघा.
हॉटेलचं नाव.
हॉटेलला.
हा, हॉटेलला जेवायला नेऊन आबाला काय चांगली गाडी घालताय काय? हा?
एक म्हैस
मी देतच नाही, मी देतच नाही.
बर, आबा आणून घालवणार तिथं.
ए आबा, होय होय, आबाला लई कर नका.
बघ तू. एक म्हैस तिथं गेलेली. हा.
भाऊजी, तुम्ही लई नखऱ्यात बोलू नका.
भाऊजी सुद्धा म्हणू नकोस मला अजिबात.
आम्ही निलेश भाऊजी म्हणते.
हा, अजिबात बोलूच नकोस तू. तुझी लायकी नाही मला बोलायची.
बोलतच नाही. आणि तुमची तर लायकी कुठे इथं यायची, मग कशाला आला इथं तोंड घेऊन?
हा. माझी मी आलोय भावाकडे माझ्या.
होय, भावाकडे म्हणजे हॉटेलात नेऊन म्हणजे भावाने सगळा गबाळ आणून द्या, आहे का नाही
हा. न्यायचं जाय त्याला हाटीलावर आता.
हा, हॉटेलावर न्या, नाही कुठं न्या.
त्याच्यासाठी काय बी करेल.
मला तुम्ही हॉटेलावर न्या, नाहीतर तिकडं कुठं न्या, मला काय बी करणार मला माहिती आहे की.
हा. त्याच्यासाठी काय बी करणार मी. मग?
असू द्या, पण मी काय मला तेवढं सांगायचंय, पिठ नाही ते कसं?
तू कशाला आली तिथं? मग मला का करायचं पीठ नाही म्हणून?
मग बाजरीत ठिका भरून आणून द्यायचा.
का आमच्या उपकार करतेस का?
उपकार करते का?
मग?
भावाला घालते का खायला तुमच्या?
काय भावाला घाल नाही बस, आम्ही घालीन त्याला.
काय भावाला? हा, घालून दोन भाकरी पुरते ना काय? तुमच्या 12-1ला यायच्या भाकरी.
नेल तिकडं. आम्ही त्याला तिकडे नाही जाणार असेल.
हा, जनावर कसे नेऊन दिले? आम्ही गेली तर गेली, जनावर देत नाही.
हा, मग उपाशी मर.
हा, उपाशी कशी मारेल?
तुझी भोटच जिरावतो.
हा, ते गाडी चावी द्या इकडे. कुठे गाडी चावी बघू द्या मला.
अजिबात नाही. बस, गाडी चावी द्यायची. माझं का नडलं, माझं का नडलं चावी द्यायची तुला?
कुठे आहे? गाडी चावी कुठे आहे?
का तुला का करायचं चावी ना?
काय करायचंय म्हणजे?
मग?
चावी द्या मला.
माझी पट्ट्याची गाडी आहे.
हा, पट्ट्याची गाडी आहे. तिन्ही बी गाडी तुमच्याकडे, आम्ही काय खोटं बोंबलायचं
बोंबल की थोडं थोडं बोंबल, लाबा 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 लाबा.
हा, शिमगा लांब आहे. मला काय नखऱ्यात वागू नका.
बोंबल बोंबल तशीच गाडी, एक सुद्धा गाडी देणार नाही.
हा, एक सगळं गाडी
तू मस्त देत नाही ना तुला, एक सुद्धा गाडी देत नाही.
का बरं देत
हा, मोठी गाडी सुद्धा माझ्या नाव करून घेतोय आता.
ए, करा, नावे करा, नावे केलं म्हणून मला काय नाही.
हा. बघ. त्याला
तुमच्या नावे असं नाही, माझ्या नावे असं काय, माझ्या नावावर नाही.
मग कशाला नखऱ्यात बोलतीये?
नखऱ्यात नाही, गाडी ठेवा म्हणते.
अजिबात गाडी ठेवत नाही.
हा.
हा, बोलत बस तशी. इथं येऊ.
बोंबलत बस माझी.
हा.
नखऱ्यात वागू नका.
हा, तू नखऱ्यात वागू नको.
हा, ते किराणा आणून द्यायचा.
अजिबात देत नाही, देत नाही.
हा, डाळ, गुळ, गुळ नाही.
हा. हा, मार मार तिकडे.
डाळ, मटकी, डाळ, सगळे अर्धा अर्धा किलो.
हा, देत देत तुला देतच नाही. हा, तू नखऱ्यात वागू नकोस.
भाऊजी, नखऱ्यात वागू नका. हा.
हा.
तुम्हाला काय वाटतं, बायकोला काल मारलं म्हणून काय झालं काय?
हा.
हा. लय नखरे वागू नका. मी तुम्हाला जनावरं देत नाही.
देत नाही अजिबात. हा.
हा.
देत नाही.
मी बी देत नाही.
बोंबलाय तेवढी बोंबल.
मला तेवढं आणून द्या मग.
काय देत नाही.
माळवा, बटाटा, वांगी, टमाटे सगळे आणून द्या.
माती माती खा, माती खा.
तुम्ही खाता का माती?
हा.
तुम्हाला घरातनं बाहेर काढेल एवढं ध्यानात ठेवा.
हा. कुठनं घरातनं बाहेर काढते?
त्या घरातनं.
माझं घर आहे ते.
हा, काय तुमचं सगळं तुमचंच आहे.
हा. मग?
आम्ही काय बोंबलाय आलोय का इथं?
हा, तू काय उपट सुळे नुसती.
उपट तुम्हीच आहे की.
हा.
काय करलं तुम्ही एवढे दिवस? गबाळ दाबला आलेलं, गबाळ दाबलं शर्ट.
गबाळ दाबलं, मसराचं गबाळ दाबलं, शेतीतलं काय आलेलं दाबलं.
मग आता दिली ती मसरा, आता किती कमाल जाते बघू की.
आ,
मग आणता की बाजार जाऊन मला.
मसरं दिले ते पण अजून त्याचा पगार तुमच्याच नावावर येतोय.
अगं तुझ्या नवऱ्या तुझ्या जिबीला हाय, नवऱ्याच्या खात्यावर येतो की हा?
मग कुठे गेला पगार? कुठे गेला?
कुठं येतं की नवऱ्याला, मला काय चर्चेच?
नवरा म्हणतो भावांनी आला, भाऊ म्हणतो नवऱ्यापाशी, म्हणजे तुम्ही दोघं गबाळ दाबताय, मी काय बोंबलत बसू काय?
हा. आण की.
आ? आणखी.
आण आण आता तशी तू.
मला लय नखरत वागू नका. ते मला माळव किराणा आणि ठिकाभर बाजरी, नाहीतर पिठा जरी आणून द्या घरातले.
हा. बोंबलत तुला काही मिळणार नाही आणि तिथं आली तरी पण देणार नाही.
बघायला भाऊजी, मग तुम्हाला माहिती आहे मी कसली आहे ती.
हा, माहित आहे, जगाला माहित आहे.
हा. जगाला मग तेच म्हणते, जगाला माहिती आहे. एवढ्या दिवस 3 महिने झाले पेंडिंगला पाडून ठेवलंय.
पत्र्यावर हाण ना, कशावर बी हाण. हा, मला काय घे ए, ए, आता मोडून टाक, मला काय घेणं देणं आहे?
कशावर हाण आ, तुमचं नाहीच का नाही? मोडून हा.
मला काही घेणं देणं नाही. आणि तुझं तंडायचं आणि तुझं मागायचं मला अधिकार नाही. तुझा नवरा हाण तकडे, तुझ्या तुझ्या नवऱ्याला मागायचं, मला अजिबात मागायचं नाही.
अधिकार नाही म्हणजे? नवरा म्हणतो कारभाराला माग.
हा. कोण कारभारी?
कोण कारभारी म्हणजे?
कारभारीचं कापलं की गळ हित ना.
गळा कापला तर कारभारी घेतल्यावर रगीलपणा आहे की.
हा.
हा?
सरळ बोल.
हा, मग काय म्हणताय मला हा नवऱ्याला मागायचं म्हणून? तुम्ही मग म्या कारभारी म्या कारभारी करताय नुसतं.
हा.
हा? आणि लय टाइम नाही बोललो का, तुझे लेकरं सांभाळतो, तुझे लेकरं, माझे माझे दोन्ही दोन्ही लेकरं आणून आणून द्या.
हा की, आणता की जाणं. आम्ही वकळा घाला तुला.
मोकळे म्हणजे गाडी गाडी मोकळी घेऊन आला त्या गाडी पोरी येत चालवत आला, बारकी लेकरं चालते ते काय एवढे 10-12 हा?
आणता की चालवत जा. मग? तुझ्यात लय खुमखुम येत, आणता की जा. लय खुमखुम आहे ना.
लय कुमकुम आहे. आता बायकोला फुले घालून तर बायापाशी बोलावलं लावलं असं आहे ना आता.
मी मस्त नाही आलो यानं.
हा, माहित वय, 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 वय.
तुला भेटतो काय? हा. तुला भेटतो का?
मला नाही भेटणार तुम्ही.
हा.
मी तुम्हाला भीती
आणता की तुझी सांभाळ आम्ही मोकळे आहे का? जीवापासून काळजी करून आम्ही.
वय, वय, मला माहिती आहे किती.
हा? रातभर झोपा लागा ना त्याची. तुला हाय का जिबीला हाड आहे का तुझ्या काय?
आवा, मग मी तेच म्हणते, तुम्ही काळजी करताय.
हा.
हा, काळजी करताय, उपकार करत नाही आमच्यावर. आम्ही बी तुमचे लेकरं सांभाळतो म्हणून तुम्ही आमचे लेकरं सांभाळता.
काय काय सांभाळली तू आमची?
हा? 6 महिन्यापासून पोरगी सांभाळली, खोटं बोलला का?
मग हात पण होतीस ना तेव्हा.
हा? हा, हात कशाचा हात केला माझ्यावर? काय आणून सोनं दिलं मला? का साड्या 10-12 घेऊन दिल्या?
मग?
हा?
कुणातलं कानातलं कुणाच घालतेस? हा?
आता कानातलं ते 10 वर्ष झालं कानातलं कानातलं करताय, लाज वाटू दे जिभेला जरा.
मग? मग आता आता साडी आण, कानातला आण, जुडवी कर, पंजान कर.
आणेल की मी, आणेल की आता काय करणार आहे?
हा, आण जा. आता
त्या ह्याला सांगणार आहे या दूधवाल्याला, ते पगार दोघाच्या बी नावावर देऊ नको बाबा, माझ्या हातात पगार आणून दे. बघू त्या बाबाला कसं करतोय.
पगार ते कळ, माझी माझी मसरी नेहमी मी घेऊन जाणार आहे.
ए, मसरू देतच नाही मी.
हा.
तुम्हाला दूध काढायचंय, मसरू का बरं घेऊन चाललाय? विकायचे ते का मसरू तिकडे नेऊन?
आम्ही काय बांगडे भरले आम्हाला काढायचं येत हा?
बांगड्या? ए, बांगड्या भरण्याचा गड्या मला माहितीये.
हा?
दूध मग एवढे दिवस का बरं दूध काढत नव्हता?
कोण?
तुम्ही.
का बरं काढत नव्हता सांगा की आता काय झालं? आ तोंडाची काय वाचा बसली काय? काम नको वाटतंय ना? आ आणि आता बायको म्हणजे असेल मी काढते दूध, तिला नेटाय व्हय दूध काढायला. एका म्हशीत तिला दूध काढणं होईना.
हा. बोंबलेत बस.
बोंबलत बस.
मसरी नेणार आणि करड बी नेणार. हा, करड बी नेणार.
हा, करडं नेणार की, बघते की.
करडं बी नेणार. हा, कर.
करड्याला पेंड्या बांधताय आणून टायमिंगला आहे ना गं?
व्यापारी आणून विकणार.
हा, व्यापारी कसा येतोय?
हा.
तांगडच मारतोय का व्यापारी?
व्यापारी आणून विकणार, ही बारकीच कर्दी विकणार.
बारकी करडी चल गे.
हा. बारकीच विकणार, तुला विकून बी धावणार.
होय, होय.
हा, तू बघ आता, तू जा शर्टाकडे नुसती आता. तू जा शर्टाकडे नुसती.
हा, शरडाकडे जाऊन करडं मसरं घेऊन जा.
हा, तू जा शर्टाकडे. तुझ्यात किती खुमखुमे बघायचं आहे.
मला बघायचं आहे.
दोन रोजातच कळतंय तुला. आता बाजार बिजार सगळा बंद केला ना तुला, तुला खायचं बंद केलं का बघ कशी आता जीभ वाजते.
खायचं बंद कसं होईल?
तोंड वासून पुन्हा बोलते ना बघ की पुन्हा. हा.
तुम्हाला त्या घरातनं बाहेर काढते का नाही बघा की पण.
कुणाच घरातनं बाहेर काढते?
त्या नव्या हा, येऊन दाखवणारच आहे मी.
तू येऊन दाखवते ते नुसती. हा. तू येऊन दाखव.
आजच्या दिवसाची मुदत आहे तुम्हाला.
हा.
आज पिठं आणून दिली तर बरं.
अरे काय आज मुदत नव्ह तुला.
नाही तर दोन दिवसात तुम्हाला घरातनं बाहेर काढते.
ए, तुला आणूनच देत नाही. तुला आणूनच देत नाही.
हा.
किती बिन तू हे कर. हा.
तुम्ही किती बी नखरं करा,
तू किती बी नखरं कर, तुला आणून देत नाही आता.
तुम्हाला देतीच, धावतीच.
हा. तुला मागायला बी आम्हाला संबंध नाही. कमव घे पैसे कमव, शेड राख, ही कर, खा आणून. आम्हाला कशाला आणून देते? गाडी चावी मग ते मोठं तोंड करून अजून.
मग गाडी चावी द्या.
हा?
लय नखऱ्यात वागू
हा, घे घे, हात सुद्धा लावू दे लायकी नाही तुझी गाडीची.
तुमची लायकी आहे का?
पट्टी पट्ट्यान गाडी गाडी कोण गाडी फिरली आहे ती. हा, हप्ते भरण्याचं 2200-2200 रुपये.
काय उपकार केला का आमच्यावर?
हा. लागली सांगाय.
उपकार केला का?
3 वर्ष हप्ता फेडला तर पट्ट्यानं.
काय उपकार केला का?
हा, उपकार केले म्हणजे तू आमचा उपकार करायला लागली का?
मग तेच उपकार केला काय तुम्ही?
हा. कर्ज फिरली म्हणून आता तुझ्यात खुमखुमी आली का?
मसराव कर्ज केलेलं तुम्ही एकट्यानं घरी घरात काम करीत
हा. हा. मग म्या काम करून, म्या काम करून फिरली.
खादीला कुठे जात होता?
हा. तू माझ्या जीवावर खात होती. हा, माझ्या जीवावर, तुझ्या जीवावर नाही खाल्लं म्या. माझ्या जीवावर तू खाते अजून पिन.
होय, होय.
नखऱ्यात बोल नको तशी. हा.
तुम्ही नखऱ्यात बोलला का?
तू मला चढायला लावू नको. तुला घरादारासहित विकत घेईन. हा.
होय, विकत घ्यायला पैसा दाबून ठेवलाय.
लागली. साखरी.
पैसा दाबून ठेवलाय.
हा.
आता निघलं की नाही थांबवत नाही.
हा.
हा. आता म्हणता मी कर्ज फेडलं, आता म्हणता विकत घेईल.
मग?
मग ते
साखरीच ठेवीन तुला. नाटकं करते का माझ्यापाशी इथं? हा, खा घे आता, आता खा खा वावा आता तो वावा इरड. बाद झाली की आता तुझी नाटकं किती दिवस खपवून घ्यायची? येऊ दे त्याला, सांगतो आता त्याला पिन त्याला भाकरी आणून दिली पण हिता अजिबात आणत नाही, पीठ पिन आणत नाही, बाजरी बिन बाजरी म्या काढली.